भंडारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनातर्फे एकोणसाठवा शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन साजरा. एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना भंडारा शहरातर्फे दादाजी वृद्धाश्रम टाकळी येथील वृद्धांना त्यानिमित्ताने मिठाई वाटप करण्यात आले. भंडारा जिल्हा उबाठा शिवसेनातर्फे एकोणसाठावा शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन आनंदात साजरा करण्यात आलाय. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, मराठी बांधवांना न्याय देण्यासाठी एकोणवीस जून एकोणीसशे सहासष्ट साली आपल्या काही निवडक साथीदारांसह शिवसेनेची स्थापना मुंबईतून केली आणि त्या माध्यमातून मुंबई असो अथवा महाराष्ट्रातील मराठी बांधवांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, कामगारांना न्याय देण्याचं काम केलं. अशा या शिवसेना रोपट्याचा एका भल्या मोठ्या वटवृक्षामध्ये अनेक संकटांना तोंड देत रूपांतर झालं. अशा अनेक राजकीय संकटांना तोंड देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसेना आज एकोणसाठ वर्षांची झाली. त्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना भंडारा शहरातर्फे दादाजी वृद्धाश्रम टाकळी येथील वृद्धांना त्या निमित्ताने मिठाई वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख संजय भाऊ रेहपाडे, तालुका प्रमुख तिलक सार्वे, शहर प्रमुख रागेश आगरे, उपशहर प्रमुख सुधीर उरकुडे, चित्रांगद सेलोकर, विनोद डहारे, बाळूभाऊ नेरकर, आशिष गणवीर, संदीप गभणे, प्रेम नंदुरकर, नितीन मेश्राम, गोपीचंद गोमासे, अतुल मिरासे, सुशील हटवार इत्यादी अनेक शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.